सुप्रभात मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनेलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. चपात्या बनवत आहेत. तू काय बनवलं? ठेचून दिलं. बटाट्याची भाजी बनवत आहेत ना, बटाट्याच्या भाजीचा रस्सा आणि चपात्या बनवत आहेत. प्रियंका चपाती भाजते, ज्योती चपात्या लाटते आणि ताई चपात्या लाटतात. त्या पण त्यांनी पण चपात्या भरपूर लाटल्या.
पत्रकार भाजी हलवताय म्हणा.
पत्रकार हा.
सगळी भाजी एकट्याने बनवलेली आहे.
एकट्याने बनवलेली.
रोज मलाच भाजी बनवायला लावतात.
हो हो. किती बटाट्याच्या भाजीचा रस्सा बनवलेला.
नाही, ते भाजी प्रत्येक जण मला इथं माझ्यावर सोपवलंय सगळं भाजीचं, त्यामुळे 3 दिवस झाले मीच भाजी बनवतो.
हा? अरे बापरे.
हे सर्व आनंदाने खातात.
खातात.
3 जण काय मोबाईल मध्ये असतात.
असं किती मेहनत.
आमच्या बरोबर आचार्य असून सुद्धा ते भाजीकडे लक्ष सर्व मलाच करायला लागतं.
ते लक्ष देत नाही.
पण ठीक आहे, आनंद आहे. मी एकटा बनवतो, मला खूप खूप आनंद वाटतो.
CTVचे पत्रकार मिस्टर सुभाष भाजी बनवतायत. बटाट्याची भाजी बनवली. कशी बनवली?
त्याच्यात आता कांदा, लसूण, आलं, मिरची, बटाटे महत्वाचे टाकले.
बटाटे.
बटाटे महत्वाचे टाकले.
हा बरोबर. आणि शेंगदाण्याचं कूट.
शेंगदाण्याचा कूट होता. ते काय होतं ते?
रस्सा भाजी बनवली मस्त.
हावरी.
हा हा, मस्त रस्सा भाजी बनवली ना, छान टेस्टी. आणि खरोखर यांची हातची भाजी खूप चविष्ट असते. आम्ही खाल्ली आहे. 3 दिवसापासून आम्ही यांच्या हातचीच भाजी खातोय रोज.
आणि जुलाब करतात.
आणि <laughs> नाही, बिलकुल नाही. आम्ही तिखट नसते, फिक्की असते.
त्यांना सांगा एक 10 चपात्या बिगर याच्या बनवते सांगा.
त्यामुळे काय त्रास होतो? ते
हे बघू. यांच्याकडे करा. हे बघा, यांच्यासाठी आपण 10 चपात्या बनवलेल्या आहेत बिगर 10 चपात्या
तेलाच्या. हा.
मंडळ आभारी आहे. आमची काळजी घेतल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
Thank you.
भात दाखवा ना, भात बनवलेला आहे.
भात बनवलेला आहे. भात पण बनवला आहे बघा, भात बनवलेला आहे. आणि हे सगळे मोबाईल बघण्यात दंग झालेले आहेत.
हो, तो राजाराम यांच्यापेक्षा कसा होता माहिती ना? किती खात होता सगळ्यात जास्त.
नाही, त्यांना त्यांना पहिला मान देऊया. त्यांना पहिला मान द्या, त्यांना द्या आधी. त्यांच्या जागेमध्ये आपण बसलेलो आहेत. आणि आपली बजरंग बलीची मूर्ती. जय श्रीराम, जय श्री हनुमान.
जय श्रीराम, जय श्री हनुमान. आम्ही आता आंध्रामध्ये आहोत. आंध्रामध्ये कुठे आहोत आपण आता?
या पण इथं लावलेलं.
हे वाचा ना. हे नाव वाचावं लागेल. कुठे नाही, आपण आता इकडे गेलेलो ना.
हनुमानच्या मंदिराच्या इथे जेवतोय आम्ही.
हा, दाखवलं ना.
मंदिर.
दाखवलं मी, दाखवलं. पण आपण आता सध्या आंध्र प्रदेशमध्ये आहोत आणि आम्ही 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र श्रीशैल्यम यांच्या दर्शनसाठी, हा, यांचे दर्शन घेऊन आलो आहेत आम्ही आणि जेवण केल्यानंतर महानंदीला दर्शनाला जाणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. अगदी नवीन ठिकाणी आलेलो आहे आणि सर्वजण आम्ही 12 जण आहेत. छान असं एकत्र बसतो, इथे जेवण बनवतो, सर्व सामान घेऊन आलेलो आहे बरोबर आणि जेवण बनवणार, जेवणार आणि महानंदीच्या दर्शनासाठी जाणार. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय बजरंगबली.